नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या घटकावरील माहितीचे question answer स्वरूपात बघणार आहोत. कर्मवीर कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुरळी प्रतिबंध चळवळ सुरू केली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाचा विश्वकुटुंबाचा जाहीरनामा म्हणून उल्लेख केला जातो. निरक्षित महिला व मुली यांच्या शिक्षणासाठी व त्यांना राहण्यासाठी महर्षी कर्वे यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये अनाथ बालिका आश्रम या नावाची संस्था स्थापन केली. महात्मा फुले यांचा काँग्रेस नेतृत्वावर विश्वास नव्हता, कारण तिच्या ने नेत्यांनी महार, मांग व शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये रस घेतला नाही. महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यात स्वातंत्र्य चळ स्वातंत्र्य लढ्यात तुफान सेना स्थापन झाली होती. The Story of the Integration of Indian State हा सुप्रसिद्ध ग्रंथ व्ही पी मेनन यांनी लिहिला आहे. चला आपण आता पुढला प्रश्न बघणार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन पुण्याऐवजी मुंबईत भरवण्यात आले होते, कारण पुण्यात आकस्मिकरित्या साथीचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे. भारत छोडो चळवळीच्या दरम्यान सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली गेली. तर चला पुढील प्रश्न बघणार. भारतात मतदानाचा मर्यादित अधिकार अठराशे ब्याण्णवच्या कायद्याने प्रथमच देण्यात आला होता. सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री व्ही के कृष्ण मेनन हे होते. एकोणीसशे एकसष्ट वर्षी गोव्याचा प्रदेश पोर्तुगीजांच्या अंमलातून मुक्त झाला. ठक्कर बाप्पा यांनी आपले आयुष्य आदिवासींच्या उन्नतीसाठी वाहिले होते. तर कोणी वाहिले होते? ठक्कर बाप्पा यांनी. मुक्त आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाच्या धोरणाचे महाराष्ट्रातील प्रणेते कोल्हापूरचे शाहू महाराज हे होते. भारत सेवक समाजाचे संस्थापक जी के गोखले होते. स्थापना एकोणीसशे पाच. सन एकोणीसशे सत्तावीसचा महाड येथील चवदार तळ्यावर डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी सत्याग्रह केला. रयत शिक्षण संस्था एकोणीसशे चोवीस सातारा या संस्थेने ग्रामीण भागात शिक्षण प्रसाराचे कार्य व इतर कोणत्याही संस्थेपेक्षा मोठ्या प्रमाणावर कार्य केलेले आहे. ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध सर्वप्रथम आवाज विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी उठवला. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक अठराशे एक्क्याण्णवमध्ये प्रकाशित झाले. गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. पुण्याचे तत्कालीन प्लेग कमिशनर रेड यांची सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये दामोदर हरी चापेकर या क्रांतिकारकाने हत्या केली. स्वराज्य पक्षाचे ध्येय निवडणूक लढवून कायदेमंडळात प्रवेश करावायचा आणि सरकारला विरोध करून अडचणीत आणायचे असे होते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.